हॅलो फ्रेंड्स, Unique Commerce Academy च्या ऑनलाईन लेक्चरमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपला जो विषय आहे वाणिज्य संघटन व व्यवस्थापन, ज्याला आपण म्हणतो OCM, ह्या विषयाच्या नेक्स्ट IMP क्वेश्चनला सुरुवात करत आहोत. पण त्याआधी मित्रांनो, तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला आधी बघता येईल. तुमची जर्नी 11वीपासून तर MCOMपर्यंत अशीच सुरू राहणार आहे. आणि मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये आपला जो काही प्रश्न दुसरा होता, संकल्पना स्पष्ट करा, या स्पेसिफिक प्रश्नाचे आपण जे काही इम्पॉर्टंट क्वेश्चन होते ते समजून घेतले होते. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाणार आहे. तसेच तुम्ही या व्हिडिओच्या वरती I button click करून तो व्हिडिओ बघू शकतात. आणि मित्रांनो, आता आपला जो पुढचा प्रश्न आहे, प्रश्न चौथा, फरक स्पष्ट करा, जे जे काही IMP question आहे ते आपण समजून घेऊया. आता मित्रांनो, प्रश्न दुसऱ्यानंतर आपण प्रश्न तिसरा घ्यायला पाहिजे होता, पण जो प्रश्न तिसरा आहे तो आहे खालील घटना परिस्थितीचा अभ्यास करून आपले मत लिहा. एक तुम्हाला पर्टिक्युलर सिच्युएशन क्रिएट केलेली असेल, एक घटना तुम्हाला दिलेली असेल आणि त्यावर तुम्हाला तुमचं मत लिहायचं आहे. मग तुमचं मत लिहायचं म्हणल्यावर प्रत्येकाचं उत्तर हे वेगवेगळं दिसणार आहे, प्रत्येकाचं उत्तर हे डिफरंट असणार आहे. त्यामुळे ते तुम्हाला बघितलं बघितलं समजू शकतं, त्याची काही स्पेसिफिक IMP नाही, त्यामुळे आपण तो जो क्वेश्चन आहे तो स्किप केला आहे. आणि आता पुढचा जो काही इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, तुमचा पेपर खरा इथून मुलांना सुरू होत असतो OCMचा, प्रश्न चौथ्यापासून. प्रश्न चौथा आहे फरक स्पष्ट करा. तुम्हाला दोन घटना असतील, दोन मुद्दे असतील, त्याचा तुम्हाला फरक स्पष्ट करायचा, दोन्हींचा फरक लिहायचा असतो, त्यामध्ये नेमकं फरक काय आहे. मग फरक स्पष्ट करा. 4 पैकी 3 तुम्हाला लिहायचे आहे, गुण आहे 12. 4 पैकी 3 म्हणजे 4 तुमच्या प्रश्नपत्रिकेत असतील, 3 तुम्ही लिहायचे आणि गुण तुम्हाला किती असणार आहे 12. म्हणजे साहजिक आहे, एक फरक स्पष्ट करा तुम्हाला किती मार्क्सला असणार आहे, 4 मार्कला असणार आहे. किती मार्कला एक फरक स्पष्ट करा असणार आहे, 4 मार्काला. आता मित्रांनो, पहिल्या टप्प्यामध्ये आपण जे काही फरक स्पष्ट करा आहे ते समजून घेऊया आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये तो फरक स्पष्ट करा आपल्या पेपरमध्ये कशा पद्धतीने लिहायचा आहे ते आपण इन डिटेलमध्ये समजून घेऊया. तर चला आपण सुरुवात करूया. फरक स्पष्ट करामध्ये बघा, पहिला नंबर आहे नियोजन आणि नियंत्रण. पहिल्या नंबरचा फरक स्पष्ट करा आहे नियोजन आणि नियंत्रण. त्यानंतर 2 नंबर आहे संघटन आणि कर्मचारी व्यवस्थापन. 2 नंबरचं काय आहे, संघटन आणि कर्मचारी व्यवस्थापन. 3 नंबर आहे निर्देशन आणि नियंत्रण. 3 नंबरचं काय आहे, निर्देशन आणि नियंत्रण. त्यानंतर 4 नंबर आहे जीवन विमा आणि अग्निविमा. 4 नंबर काय आहे, जीवन विमा आणि अग्निविमा. मुलांना जे काही जीवन विमा आहे त्याला तुमच्या नोटबुकमध्ये किंवा पुस्तकामध्ये तुम्हाला दुसरा एक शब्द, पुस्तकामध्ये एक शब्द यूज केलेला आहे आयुर्विमा, त्याच्यावर तुमच्या नोटबुकमध्ये जेव्हा तुम्ही हे राईट डाऊन कराल, लिहाल, तेव्हा त्याच्यामध्ये ऑब्लिक करून आयुर्विमा पण लिहा. कारण बऱ्याच वेळा जीवन विमाऐवजी आयुर्विमा असं विचारलं जातं, पण अर्थ एकच आहे, जीवन विमा आणि आयुर्विमा सेम आहे. म्हणजे आयुर्विमा व सागरी विमा किंवा आयुर्विमा आणि सागरी विमा, आयुर्विमा आणि अग्निविमा असंही विचारलं जातं. सागरी विमा उद्या येत नाही, आयुर्विमा आणि अग्निविमा अशा पद्धतीने तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. त्यानंतर 5 नंबर आहे चालू खाते आणि बचत खाते. 5 नंबर काय आहे? चालू खाते आणि बचत खाते. त्यानंतर 6 नंबर आहे परंपरागत व्यवसाय आणि ई व्यवसाय. 6 नंबर काय आहे? परंपरागत व्यवसाय आणि ई व्यवसाय. त्यानंतर 7 नंबर आहे जिल्हा मंच आणि राज्य आयोग. 7 नंबर काय आहे? जिल्हा मंच आणि राज्य आयोग. त्यानंतर 8 नंबर आहे राज्य आयोग आणि राष्ट्रीय आयोग. आता इथे पण राज्य आयोग आहे मुलांनो, इथे पण राज्य आयोग आहे, सेमच आहे. म्हणजे राज्य आयोग तुम्हाला 2 ठिकाणी महत्त्वाचा आहे, 2 ठिकाणी त्याचा फायदा होणार आहे. 8 नंबर काय आहे? राज्य आयोग आणि राष्ट्रीय आयोग. त्यानंतर 9 नंबर आहे ई व्यवसाय आणि ई वाणिज्य. 9 नंबर काय आहे? ई व्यवसाय आणि ई वाणिज्य. आणि 10 नंबर आहे रस्ते वाहतूक आणि रेल्वे वाहतूक. 10 नंबरचं काय आहे? रस्ते वाहतूक आणि रेल्वे वाहतूक. मुलांना हे 10च फरक होते. 10 पैकी तुम्हाला 4 कंपल्सरी येणार आहे, त्यापैकी तुम्ही 3 लिहायचे आहे. आता मुलांना फक्त चेंजेस कुठे होऊ शकतो ते सांगतो. बरं, तुम्हाला असं गेलं तर इथे मी नियोजन नियंत्रण सांगितले, पण आता तुमचं क्लिअर होताना नियोजन, नियंत्रण, संघटन, कर्मचारी व्यवस्थापन, नियंत्रण, निर्देशन हे क्लिअर होणार आहे. मग तुम्हाला एखाद्या समजा असा फरक आला पेपरमध्ये नियोजन आणि संघटन, तुम्ही लिहू शकता, कारण तुम्ही इथे संघटन इथे क्लिअर केलेलं आहे. त्याच्यात तुम्हाला असं मिक्स हे संघटन इथे विचारलं, हे नियंत्रण इथे जरी विचारलं, जागा बदलू शकते. फरक स्पष्ट करा हाच असणार आहे, फक्त काय होऊ शकतं त्याची जागा बदलू शकते. समजा आता इथे नियोजन नियंत्रण आहे तर होईल का हे एक चेंज होईल, संघटन इथे येईल, नियंत्रण इथे येईल, परत नियंत्रण इथे येईल, संघटन इथे येईल, हे असं थोडंफार नॉर्मली चेंज होऊ शकतो. तो तुम्हाला क्लिअर होणार आहे, कारण तुम्ही कन्सेप्ट क्लिअर केली ती कुठेही विचारू द्या, त्याची जागा कुठेही असू द्या, ती आपल्याला क्लिअर होत असते. कारण की आपलं मेन काय आहे ती कन्सेप्ट क्लिअर होणं, ती कन्सेप्ट अंडरस्टँड होणं आपल्याला महत्त्वाचं आहे आणि ती आपल्याला क्लिअर होणार, त्याच्यामध्ये काही शंका नाही. आता आपण हे फरक स्पष्ट करा समजून घेतले. आता पुढचा भाग येतो तो म्हणजे ह्या प्रश्नाचं उत्तर बोर्डाच्या पेपरमध्ये कशा पद्धतीने लिहायचं आहे ते मुलांना आपल्याला क्लिअर व्हायला पाहिजे. तर आपण ते आता समजून घेऊया. तर मुलांना आता फरक स्पष्ट करा आपल्या समोरच आहे. मी तुम्हाला आता आन्सर कसं लिहायचं त्याचा एक डेमो देतो. बरं, हे तुम्ही बघितलं असेल तर हे तुमचं काय आहे बोर्डाचं उत्तरपत्रिकेचं पान, ज्याला आपण बोर्डाची आन्सर शीट म्हणतो, त्याच्यातलं एक हे पान मी घेतलंय की तुम्हाला समजण्यासाठी. इथे एक मुलांना समास असतो. आता तुम्हाला माहिती आहे समास हा प्रत्येक पेजेसला असतो, फुलस्केप जर सोडलं तर वरती एक समास असतो आणि इथे असे चौकोनी असे कप्पे असतात. आता हे जे कप्पे असतात या कप्प्यांमध्ये तुमचे पेपर जे मॉडरेटर, चीफ मॉडरेटर किंवा एक्झामिनर चेक करणार आहे ते तुमचे त्या प्रश्नाचे मार्क या कप्प्यांमध्ये भरत असतात. इथे एक मोठा बॉक्स असतो, आणि इथं असं दिलं असतं Q number means question number, आणि मराठीमध्ये पण दिलं असतं प्रक्र मीन्स प्रश्न क्रमांक. आता कितवा आहे प्रश्न क्रमांक? चौथा. मग चला प्रश्न क्रमांकमध्ये 4 घेतलं. ओके, प्रश्न क्रमांक खूप मॅटर करतो. आउट ऑफ मार्क्स मिळवायचे असेल तुमचा प्रश्न क्रमांक कंपल्सरी असला पाहिजे. आपली ती सवय नाही, आपण बऱ्याच वेळा हा बॉक्स ब्लँक ठेवतो, खाली काहीतरी लिहितो, ते समजत नाही. बोर्डाने तुमच्यासाठी चांगली सुविधा केली, मोठा बॉक्स तुम्हाला करून दिलेला आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये स्पष्ट लिहायचं आहे. आपल्याकडे पेन पण खूप चांगला असतो, डार्क पेन असतो, स्पष्ट दिसलं पाहिजे समोरच्याला. अशा पद्धतीने प्रश्नाचा नंबर लिहायचा. आज चला आपण सुरू केलं. आज समजा एखादा पहिला फरक घेतो मी, नियोजन आणि नियंत्रण. मग मी इथे टाकलं 1 नंबर, नियोजन आणि नियंत्रण, हा फरक घेतला मी. आता याच्यामध्ये तुम्हाला कॉलम करावे लागतात. कॉलम करताना बघा बरं, पहिला कॉलम तुमचा असतो तो असतो अनुक्रम. पहिला कॉलम काय असतो? अनुक्रम. त्यानंतर दुसरा कॉलम असतो मुद्दे. 3 नंबरचा कॉलम तुमचा पहिला फरक येतो तो म्हणजे नियोजन. आणि 4 नंबरचा जो कॉलम असतो तो असतो नियंत्रण. 4 नंबरचा कॉलम काय असतो? नियंत्रण. आता पहिला प्रश्न किती मार्काला हे क्लिअर करायचा. तुम्हाला फरक स्पष्ट करा, एक किती मार्काला आहे? 4 मार्काला आहे. एक फरक स्पष्ट करा किती मार्काला आहे? 4 मार्काला आहे. मग करायचं काय, तुम्हाला इथं पहिला मुद्दा तुम्ही लिहिला नंबर 1. समजा मी इथे एक एक्झाम्पल घेतो अर्थ. अर्थ घेतला की तुम्हाला साधारणतः 1 2 3 ओळी, आणि इकडे म्हणजे 1 2 3 4 पण होऊ शकतात. एखादी कन्सेप्ट आता सेम, सर्व कन्सेप्ट सेम नसतात, थोडंफार मागं पुढं असतं. एकाचे 3 घेतले, एकाचे 4 घेतले आपण. चला 2 नंबरचा मुद्दा समजा 2 नंबरचं नियोजन आहे, त्याचा मी घेतो कार्य. इथे घेतलं कार्य, त्याचे कार्यामध्ये समजा 2-3 पॉईंट, इकडे 2 3. त्याच्यात 3 नंबरचा पॉईंट, इथे पॉईंट घेतला, त्याचे 3 ओळी एक्सप्लेन, इकडे 3 ओळी एक्सप्लेन, आणि इकडे 4 नंबर इथे पॉईंट घेतला, 3 ओळी एक्सप्लेन, 3 ओळी एक्सप्लेन. अशा पद्धतीने तुम्हाला फरक स्पष्ट करा जो आहे तो लिहायचा आहे. म्हणजे तुम्हाला कमीत कमी 4 मुद्दे बोर्ड नियमानुसार असले पाहिजे. तुम्ही 5 मुद्दे लिहिले ते चालतील, पण कमीत कमी बोर्ड नियमानुसार तुम्हाला किती मुद्दे लिहिणं अपेक्षित आहे? 4 मुद्दे तुम्हाला बोर्ड नियमानुसार लिहिणं अपेक्षित आहे. असे तुम्ही 4 मुद्दे लिहिले आणि ते जर प्रॉम्प्ट असतील तर तुम्हाला 4 पैकी 4 म्हणजे 12 पैकी 12 मार्क्स मिळतील. आता तुम्ही मला सर एका पेजमध्ये बसतं का? आता तुमचं ते अक्षरावर अवलंबून असतं. तुमचं अक्षर जर ॲव्हरेज असेल तर एका पेजमध्ये फरक स्पष्ट करा प्रॉपर अटॅच म्हणजे क्लिअर होतो. पण तुमचं हँडरायटिंगमध्ये जर म्हणजे साईज तुमच्या हँडरायटिंगची जर ब्रॉड असेल, मोठी असेल तर तुम्हाला 1/2 1.5 पेज त्याला लागू शकतं. तर अशा पद्धतीने मित्रांनो फरक स्पष्ट करा जो प्रश्न होतो आपण समजून घेतला. मुलांना व्हिडिओ आवडला चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओबद्दल काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. तुमच्या शंकेचं 101% निरसन केलं जाईल. धन्यवाद.